हे प्रोग्राम जे आहे आपला एक वेळ माके नाम हे सेंट्रल ची जे स्कीम आहे त्या त्यामध्ये आपण हे घेतलेलं आहे तो आमचा हे प्रयास आहे की आम्ही सगळे पब्लिसिटी आणि चे कार्यक्रम हे घेत आहे ते यामध्ये स्कूलचे छात्र आणि जे सगळे शिक्षक आहे आणि ते आपले एन जी ओ मार्फत जे लोक आलेले आहे त्यांच्या सर्वांचा जे सहभाग आहे ये प्रयत्न कर रहा कि एक हजार एक पेड़ अपन लावाता है तो हम हमारा इसमें प्रयास ये है कि सभी लोगों को ये जागरूकता दी जाए कि हर आदमी कम से कम अपने लिए दो पेड़ लगाए लगा लगा और उसको अपनी माँ की तरह इस तरीके से केयर करते हैं उसी तरह से केयर करें अन्य तंजा संगोपन यानी संरक्षण जवाबदारी रहेगी आम्ही आज लोकसहभागातून जेवढे जास्तीत जास्त झाड आमच्याकडून लावण्यात येईल ते आम्ही लावू आमचं टार्गेट तर एक हजार एक वृक्षरोपणाचा होता आज पण त्यापेक्षा जास्त आपण आज वृक्षरोपाचा झाड लावण्याचा आमचा हेतू आहे आणि तो आज साध्य होईल असं मला वाटते त्याच अं वृक्षरोपणाच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सहकार्य करण्यासाठी यशवंत महाविद्यालय सेलू यशवंत महाविद्यालय सेवाग्राम कस्तुरबा महाविद्यालय सेवाग्राम व तसेच आनंद निकेतन सेवाग्राम व समस्त वरुड गावकरी तसेच नर्सिंग कॉलेज मेघे यातले भरपूरसे स्टुडंट गावातले लोक तसेच कॉलनी मधले भरपूरशे लोकांनी सहकार्य केलेले आहे आणि त्याच्यात आम्हाला हेच मेसेज द्यायचा आहे की जेवढे जास्तीत जास्त आज रोपांची गरज आहे तेवढेच जास्तीत जास्त आपण झाडं लावूया त्याच्यामुळे जी वातावरणाची जे समतुलता आहे ते राखण्यात येईल हे विभागांद्वारे आज एक पेड नाम या उपक्रमात उपक्रमांतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम सेवाग्राम रोडवरच्या वरुड परिसरामध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि या उपक्रमामध्ये एक हजाराहून अधिक झाडं लावण्याचा आजचा संकल्प आहे आजच्या तारखेचा संकल्प आहे ज्यात वेगवेगळ्या शाळांची मुलं वर्धा आणि सेवाग्राम परिसरात ज्या शाळा आहेत ज्युनियर कॉलेजेस आहेत तर तिथली मुलं यात सहभागी झाली मोठ्या प्रमाणात सहभागी झाली आहेत या, या मुलांमध्ये प्रेरणा निर्माण करण्यासाठी वन विभागानं निबंध स्पर्धा चित्रकला स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या आणि झाडांशी निसर्गाशी मुलांचं विद्यार्थ्यांचं एक नातं निर्माण व्हावं यासाठी तर या हा, हा उपक्रम आहेच आहे पण पर्यावरण जागृती मोठ्या प्रमाणात व्हावी आणि जी जैवविविधता आहे त्याचं संरक्षण मुलांच्या माध्यमातून व्हावं हा सुद्धा विचार त्यांच्या डोक्यात त्यांच्या मनात रुजवण्यासाठी हा उपक्रम वन विभागानं महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत घेतलेला आहे